हाय हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर मजेत असायला हवं. काल झाले किंक्रात आणि खरं सांगायला तुम्हाला सांगते, मी आज इथे साडी घालून मी अशी रेडी झाले. तुम्ही म्हणताल रेडी का झालीस तू? कारण आज ना माझ्याकडे हळदी कुंकू आहे. हळदी कुंकू आहे म्हणजे आज आपल्याकडनं बोरनान पण करायचे. बोरनान कोणाचं करायचं? ह्या बघायचं, बोरनान करायचं. आणि ह्याला मी आता नवीन नवीन ड्रेस घातलाय, कारण ना कम्फर्टेबल वाटतं. त्याला मी छान असं रेडी केले. फक्त ना त्याला मी ड्रेसेस घातलाय, कारण ना सिम्पल आणि छान असा ड्रेस घातला. आणि माझं तुम्हाला दाखवायचं म्हणलं तर लुक ना, हे बघा एक मिनिट, असा लुक दिसतोय, कसा वाटतोय आणि माझं ब्लाऊज कसं वाटतं हे पण नक्की सांगा. कारण ना मी आत्ता कुठेतरी असा ब्लाऊज घालून बहिणीच्या घरी गेले होते, कारण हळदी कुंकाचा कार्यक्रम होता तिच्या इकडे, म्हणून मी असंच आहे अशीच गेले होते. आणि सिम्पल असा मेकअप केला, जास्त मेकअप काही केलेला नाही आहे. क्रीम पावडरला फक्त लिपस्टिक लावली. बघा लिपस्टिक मला खूप जास्त.
मग मी आज आले होते बहिणीच्याकडे, कारण ना बहीण खूप दिवसापासून मला बोलत हळदी कुंकू आले, पण काही जमतच नव्हतं. मग आज टाईम काढला, मग तिच्याकडे गेले. तिला न सांगताच गेले होते आणि ती मी अचानक गेल्यामुळे ना ती गाऊनवर होती, कारण ना दिवसभर पूर्ण साडी घालून खूप कंटाळा येतो. मग ती बोलत होती तिला काय देऊ काय नको. मी म्हटलं तुला जे आवडेल ते देऊन टाक. मग आम्ही तिकडे हळदी कुंकू केलं, फ्रेंडच्या घरी वगैरे गेले. त्यानंतर मी माझ्या घरी आले, कारण आज मी हळदी कुंकू करून सगळीकडे म्हणजे एकदा साडी घातली ती सगळीकडे जाईन जाऊन यायला ना बरं वाटतं. त्याच्यामुळे तिकडून आले, माझं घरचं आवरलं आणि सगळ्या बायकांना कॉल करून सांगितलं की आज आपण बोरनान करूया. मग सगळेजण आले होते. एवढा आनंद झाला होता की विचारूच नका. कारण हाताना हे आहे सगळे, हे आहे माझी बहीण आणि ही बहीण ना म्हणजे ही हिच्याच सगळ्या फ्रेंड आहेत. मग तिची बहीण असल्यापासून ना म्हणजे माझ्या बहीण आहे आहे तेव्हापासून ना तिचे सगळे फ्रेंड ना माझे फ्रेंड झालेले आहेत. आणि इकडे स्कूलमधले पण माझे काही फ्रेंड आलेले होते, शिवांच्या फ्रेंडचे मम्मी वगैरे आल्या होत्या. आणि मी हलव्याचे दागिने घरीच बनवले होते. आणि हे हळ हळदी कुंकामुळे एवढा सर्व राडा होतो, पण ह्यावेळेस ना खूपच जास्त राडा झाला होता. पण नेक्स्ट टाईम मी असं हळदी कुंकू करणार नाही, सेपरेट हळदी कुंकू करणार आहे. कारण ना एवढं गडबडून जातं, काही करायचं काय नाही हे काही समजतच नाही. आणि लहान मुलांना मी ना तो काय हलव्याचे दागिने घालतो की मला माहीत नाही. मी आता पुढच्या वेळेस ह्या दोघांचं पण मला बोरनान करायचं होतं, दोघं पण छोटे छोटे आहेत, त्याच्यामुळे ना माझं पूर्ण अशी हालत खराब होऊन जाते. तर आता एवढा एन्जॉय केला होता आणि मला साडी खूपच छान दिसत होती. सगळे मला विचारत होते एवढी छान साडी आहे कुठून घेतले, ब्लाऊज खूपच छान शिवला आहे, कुठे शिवला आहे काय. मग खरंच सांगते, ही साडी ना मी गावा ऑनलाईन घेतलेली आहे आणि हा ब्लाऊज ना मी गावाकडनं स्टिच करून आणलेला आहे. मग इकडे बघा मी अशी चटई वगैरे टाकून बायकांना बसवलं होतं आणि सर्वजण मला असं डेकोरेशन करायला काही टाईमच भेटला. डेकोरेशन केलं तर दोन मिनटं पण आमचं डेकोरेशन राहणार नव्हतं, कारण दोघं छोटे आहेत, त्यांना मारून हाणून काही समजणारच नव्हतं. आणि हलव्याचे दागिने मी घरीच बनवले होते, पाच मिनटापुरतेच घालायचे होते. मी म्हटलं आणि माझ्याकडे तेवढा टाईम पण नव्हता की मी त्याला जाऊन हलव्याचे दागिने घेऊन येऊ असा, कारण ना मला सगळं शॉपिंग काल मी केली पण हलव्याचे दागिनेच विसरले होते. आता काय करू, आजकाल ना मला क्राफ्ट म्हणजे अशा घरी बनवलेल्या वस्तू टाकाऊपासून टिकाऊ खूपच जास्त आवडायला लागल्या आहेत. तेव्हापासून माझं मन ना त्याच्यामध्ये जास्त गुंतलेलं आहे.
मग इकडे ना आमच्या इकडे काय करतात, बोरनान केलं की जे काय आपले मुरमुरे आहेत बाळाचे आणि ते सर्वांना देत असतात. तुमच्या इकडे तसे मुरमुरे काय करतात, त्याचं काय करतात मला नक्की सांगा. आणि इकडे एवढे जण होते तर एवढी गरमी झाली होती विचारूच नका. आणि आम्ही इथे दहा ते पंधरा जणी आहेत आणि एवढे मजा मजा मस्ती केली विचारूच नका. आणि त्यानंतर ना इकडे शिवाचे जे काही फ्रेंड आहेत ते पण मस्त बसले होते. बोरनान खरं तर ना लहान मुलांसाठीच केलं जातं. आणि आमच्या दोघांचं बोरनान करणं ना, दोघं पण एक आहे दोन वर्षाचा आणि एक आहे चार वर्षाचा. त्या आणि ही आहे माझी फ्रेंड सुमित्रा, ती आजच माझ्या घरी फर्स्ट टाईम आली होती, कारण खूप दिवसापासून ना तिला माझ्याकडे येण्यासाठी काही मुहूर्तच लागत नव्हता. पण आता ती जाणार आहे तर म्हटलं आता एकदाच त्या तरी निमित्ताने ती घरी येईल. खरं तर बायकांचा सगळ्यात आवडता सण आणि सगळ्यात मोठा सण म्हटलं तर संक्रांतच असते, कारण आपण एकमेकांच्या घरी वेळ काढून जात असतो, कारण हा ना सौभाग्याचा सण मानला जातो. आणि इकडे ना मी भरण्या घेऊन आले होते आणि काहींना डबे घेतले. लुटण्यासाठी काय आणावं काही समजतच नव्हतं. आणि त्यानंतर जे हवं होतं ते काय मला भेटलंच नाही. त्यानंतर इकडे आल्या होत्या टीचर, म्हणून आधी बघायला गेले कोण आले, पण बरं झालं टीचरना वेळात वेळ काढून आल्या, कारण त्यांना तर काहीच वेळ भेटत नाही. पण त्यांना फर्स्ट टाईमच टीचर पण माझ्याकडे आल्या होत्या. आणि टीचरला म्हणजे मला माहीत नव्हतं की त्या येतील की नाही, कारण ना त्यांच्या मागे पण ट्युशन क्लास वगैरे आहेत, त्याच्यामुळे मी आज त्यांना
इकडे एवढे लहान बाबूना माझा खूप छान बसला होता. आणि इकडे घरामध्ये एवढी मस्ती दंगा चालू होता, म्हणून मी माझा पूर्ण बॅकग्राऊंडचा जो आवाज व्हॉईस आहे, आमचा जो रिअल व्हॉईस आहे तो मौज मस्ती करण्यामध्ये गेला. आणि एवढं भारी वाटत होतं, कारण असं बायका असे फ्रेंड कधीतरी सोबत एकत्र येऊन बसणं खूपच छान वाटतं. त्यानंतर ही माझी फ्रेंड आहे, हे आहे स्वराची मम्मी. कारण ना स्वराच्या मम्मीला ना माझ्याकडे खरंच येण्यासाठी वेळ नव्हता, कारण त्या माझ्या ज्या बाजूला बसलेल्या आहेत ती स्वराची मम्मी आहे बरं का. कारण त्या तर आल्या ना त्यांचं ना पाचच तीन का पाचच महिन्याचं बाळ आहे, त्यांनी ते बाळ घरी सोडून माझ्याकडे येणं म्हणजे खरंच ना खूपच मोठी गोष्ट आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
मग इकडे
आणि ना सगळेजण एवढे छान होते. आणि ह्या माझ्या फ्रेंड आहेत पूनमताई, त्यांना पण ना माझ्यासारखे दोन बच्चू आहेत, तरी पण ना त्या प्रत्येक कार्यक्रमाला माझ्याकडे येत असतात. खरं तर ना आपण सुवासिनी असं एकत्र आलं ना तर एवढं भारी वाटतं ना, त्याच्यापेक्षा सुख कोणतंच भारी नाही बरं का. कारण ना छान अशा गप्पा होऊन जातात. आणि ह्या आहे आमच्या आयाची आजी, खरं तर त्या माझ्या आईप्रमाणेच आहेत. त्या तर म्हणजे त्यांना तर काही माहितीच नव्हतं आणि त्यांनी माझ्या एका सांगण्यावरच त्या माझ्याकडे आल्या होत्या. हे आणि इकडे बघा मी जे काही डबे आणले ते डबेच माझे संपून गेले. ते बहिणीची सून आली होती, तिला तिच्या लहान मुलामुळे येताच आलं नाही लवकर, त्याच्यामुळे माझं आधीच बोरनान वगैरे झालं होतं, त्याच्यामुळे तिला ना आता भरणी तर काही राहिलीच नव्हती, म्हणून मी तिला अशी एक छोटीशी भरणी आणून ठेवल्या होत्या, मग ते वगैरे त्या दिल्या. आणि इकडे बघा
बाकीचं जे काय द्यायचे तिळगुळ वगैरे असं काय सर्व गोष्टी मी करतच होते त्या. आणि एवढं मुलांना तर एवढं भारी वाटत होतं, कारण त्यांच्या स्कूलमधले फ्रेंड्स सगळे एकत्र एक जणाच्या घरी जमल्यावर खूप मस्ती करत असतात. आणि हे सर्व करायचं म्हटलं ना, मग ह्या ह्याच्या मा ह्या व्हिडिओ पाठीमागची मेहनत ही माझ्या बहिणीची मुलगी म्हणजे माझी जानोडी, हिची सगळी मेहनत आहे बरं का. तिने व्हिडिओ काढला म्हणूनच झालं, नाही तर माझे छोटे बाबू ना माझा ट्रायपॉड घेऊन पळून जातात, म्हणून ट्रायपॉड पण लावणं माझं खूपच अवघड होऊन जातं. आणि इकडे बघू शकता तुम्ही, लहान मुलांसाठी मी अशा तिळासारख्या वड्या असतात छोट्या छोट्या, त्या आणल्या होत्या, जे की रेवड्या असतात ना आपल्या गावाकडे व्हाईट, तसंच ह्या वेगळ्या प्रकारच्या असतात बरं का. एवढं भारी वाटलं. आता सगळ्यांचे फक्त पाया पडायचं बाकी होतं. सगळेजण म्हणले सगळ्याच्या पाया पडत बसू नकोस, एक जणाच्याच पाय इथे लांबून सगळ्याचं दर्शन घे. तर माझा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. बाय.